रविवारी छावा क्रांतीवीर सेना व साई श्रद्धा फ्रेंड सर्कल शिवाजीनगर यांच्या वतीनं प्रभाग नऊ मध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सर्व शासकीय नियम पाळत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात रक्ताचा तुटवडा भासत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व खासदार युवराज छत्रपती संभाजी राजे यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत दुर्गराज रायगड येथे न जाता महाराष्ट्रात आलेल्या कोरोना संकटात अनमोल योगदान देत आज एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. कारण शिवराज्याभिषेक सोहळा जो आज आपण साजरा करतो आहे तो अनेक मावळ्यांच्या बलिदानाचं रक्त सांडून उभा राहिलेला आहे. त्यामुळे अशा या पवित्र दिनी एक चांगला उपक्रम राबवणे हाच आजच्या शिवभक्तांचे प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे छावा क्रांतीवीर सेनेने केलेल्या आव्हानाला अनेक शिवभक्तांनी प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. सर्व रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांना छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने विशेष प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी करण गायकर यांनी सर्व शिवभक्तांना रक्तदानाचे व कोरोनासारख्या महामारीत राज्य सरकारला मदत करावी असे आवाहन केले.
सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा अखंड महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर युवराज छत्रपती संभाजीराजे या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी आव्हान केलं होतं की राज्यामध्ये रक्ताचा खूप मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर युवराज छत्रपती संभाजीराजेंनी सांगितलं की रायगडवर न येता आपण आपल्या घरी थांबून आपापल्या भागामध्ये काही विधायक अशी कामं करावी आणि त्याच पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून अनेक सहयोगी पक्ष या ठिकाणी आमचे विक्रम अण्णा नागरे आहेत, आमचे दिनकर दादा कांडेकर आहेत, सम्राट सिंग आहेत, महेश भाऊ हिरे आहेत, आहिरे आहेत, या सगळ्यांच्या सहयोगाने साई श्रद्धा फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर सुरू करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं काल जळगाव, अमरावती, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रक्त रक्तदान शिबिर आयोजित झालेले आहेत. हजारो छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि आणखी आठ दिवस राज्यातील उर्वरित जिल्हे हे सगळे त्या ठिकाणी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणार असून मी तमाम शिवभक्तांना या आपल्या ज्ञान चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे. या महाराष्ट्राला एक उज्ज्वल असा इतिहास आहे. आपल्या मावळ्यांनी त्यांच्या रक्ताने हा महाराष्ट्र उभा केलेला आहे आणि त्याचं ऋण यावेळेस फेडण्याचं कुठेतरी आपण एक सुवर्ण संधी आपल्याला आहे आणि ती आपण एक रक्तदान करून करावी एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय छावा, जय महाराष्ट्र.
तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आंचल मुदगल यांनी या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वांचे कौतुक केले.
छावा क्रांतिकारी सेनेतर्फे आज ब्लड डोनेशनचं कॅम्प ठेवण्यात आलं होतं आणि आज मलासुद्धा ब्लड डोनेट करायचं होतं इकडे, पण मेडिकल रिझनमुळे मला ब्लड डोनेट नाही करता आलं. त्यांनी हा उप- त्यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि असंच युवकांनी सुद्धा अशा वैश्विक आपत्तीच्या कालामध्ये त्यांनी हा उपक्रम केलेला खरंच खूप चांगला आहे. इतर युवकांनी सुद्धा ह्या उपक्रमाचा अवलंब करावा आणि जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल अशा पद्धतीने आपल्याला स- समाजासाठी काहीतरी करता यावं असे उपक्रम राबवले पाहिजे. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. यापुढे सुद्धा त्यांनी असे उपक्रम राबवावे अशी अ, मी त्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
सामाजिक कार्यकर्ते तथा रुधेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दिनकर कांडेकर यांनीही छावा संघटनेच्या उपक्रमाचे कौतुक केले.
करोनाच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रात रक्ताची खूप गरज भासते, त्याच्यामुळं छावा क्रांतीवीर सेना यांनी जे रक्तदानाचा हा संकल्प केलेला आहे, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात हा संकल्प सोडलेला आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याला रायगडावर न जाता छत्रपती संभाजी राजेंनी जी विनंती केली आहे त्यांना सर्वांना, आपल्या महाराष्ट्राच्या सर्व तमाम जनतेला, त्यांचा आदेश पाळून छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्रभर हे रक्तदानाचं पवित्र कार्य करत आहे. म्हणून त्या कार्यक्रमासाठी विक्रमांना आहे, मी आहे, आम्ही इथं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि त्यांचं कार्यास आमच्या खूप खूप शुभेच्छा.
पोलीस निरीक्षक अंचल मुदगल हे कन्या ऐश्वर्यासह उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष विक्रम नागरे, रुद्रेश्वर पतसंस्थेचे चेअरमन दिनकर कांडेकर, शिवसेनेचे प्रमोद जाधव, सामाजिक कार्यकर्त्या सविता गायकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महेश आहेर, सम्राट सिंग, छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, प्राचार्य अविनाश सोनवणे, गिरीश आहेर, एम डी शिंदे, युवा सेनेचे उपमहानगर प्रमुख सचिन निकम यासह साई श्रद्धा फ्रेंड सर्कलचे पदाधिकारी प्रितेश पाटील, अविनाश गायकर, भूषण पवार, संदीप शिंदे, रोहित कांडेकर, विजय आहेर आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.